हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे सहा वाजले आणि इथे ना माझा चहा झाला आहे, तर मस्त गुड्डे बिस्किट आणि चहा घेतला. त्याच्यानंतर इथे ना खमण ढोकळा बनवायला घेतला आहे. संध्याकाळी जर आत्ता दिवस मोठा असल्यामुळे ना भूक लागते, तर पाणी घेतलं आहे, आपल्या अंदाजानेच बनवायचं आहे. पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे, साखर टाकली, व्यवस्थित पाण्यामध्ये ना विरघळून घ्यायचे आहे आणि बेसन पीठ टाकायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचं आहे ना तेवढं घ्यायचं, पण सुरुवातीला आहे ना पाणी जरा कमीच घ्यायचं, कपभर पाणी घ्यायचं आणि जसं तुम्हाला लागेल ना तसं तुम्ही पाणी बेसन पीठ वाढू शकता. तर इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकलं आहे, तेल टाकल्यानंतर आहे ना खमण व्यवस्थित आणि मोकळा सुटसुटीत होतो. तर छान असं मिक्स करून घेतलं आहे. इनोचं एक पॅकेट टाकलं आहे, त्याच्यावर थोडासा पाण्याचा थेंब टाकायचा आहे, एखादा चमचा पाणी टाकायचं आहे, म्हणजे इनो आहे ना फुलतो आणि त्याच्यामुळे ना खमण पण आहे ना एकदम छान होतो. तर थोडंसं पाणी टाकून आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ज्यावेळेस आपण एखादा पदार्थ मिक्स करायला घेतो ना तर एकाच बाजूने फिरवायचं आहे, दोन्ही बाजूने फिरवायचं नाही, नाहीतर तो पदार्थ आहे ना फुलत पण नाही. तर असं आहे ना व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतलं आहे. इडली पात्रामध्ये ना पाणी तापायला ठेवलं आहे, अर्ध लिंबू टाकलं आहे. खमणचं म्हणजे भांडं आहे माझ्याकडे, त्याच्यात इडली पण होते आणि खमण पण होतं आहे. तर पंधरा मिनटासाठी आहे ना आता व्यवस्थित खमण तयार व्हायला ठेवला आहे. तर खाली डिशला आहे ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे ना खमण आल्हाद निघतो, नाहीतर आहे ना चिटकतो, त्याच्यामुळे ना तेल लावायचं आहे. पंधरा मिनटं खमण आता बनवायला ठेवला आहे. वरतून आहे ना जरा जड वस्तू म्हणून खलबत्ता ठेवला आहे. तर इथे ना मी पुन्हा चहा ठेवला आहे. माझा पुतण्या आला आहे निखिल, तर त्याच्यासाठी चहा ठेवला होता. तर आता त्याला चहा देते आणि एकीकडे ना खमण पण तयार होतो. तर त्याला तेच म्हटलं का तू पण खमण खाऊन जा, मी बनवायला घेतला आहे. तर इथे ना आता तडका द्यायचा आहे. तेल संपलं आहे किटलीमधलं, किटली आत्ताच घासले त्याच्यामुळे तेल संपलं आहे, तर किटली भरून ठेवते तेलाची. आणि त्याच्यानंतर आहे ना माझ्याकडे काचेच्या बॉटल आहेत, तर त्यासुद्धा भरून ठेवते. म्हणजे ना काय होतं, सतत सतत तेल काढायची गरज येत नाही. तर पंधरा लिटरचा डब्बा आहे तेलाचा. तर इथं छान असा पंधरा मिनिटांनी खमण तयार झाला आहे. तर बघा सुरीला पण चिटकत नाही आहे. तर आत्ता इथं मी तडका द्यायला घेतला आहे. तडक्याच्या भांड्यात तेल तेल गरम व्हायला ठेवलं आहे. तेल जरा जास्तच टाकलं आहे, जास्त मोहरी टाकली आहे, हिरवी मिरची टाकली आहे आणि लसूण टाकलं आहे. तर छान अशी फोडणी देऊन घेतली. सर्व काही खमणवर टाकून घेणार आहे आणि एकदम मस्त असं स्पॉन्ची मऊ लुसलुशीत आणि जाळीदार खमण तयार झाला आहे. तर मग आम्ही ना चौघं जणांनी छान असा खमण खाल्ला. पुन्हा मग मी चहा ठेवला निखिलसाठी आणि माझ्यासाठी. तर हे तर काही चहा घेतीच नाही, त्याच्यामुळे त्यांना नाही ठेवला. तर इथे बघा किती छान असा खमण तयार झाला आहे.
तर आता किचनवर तुम्ही पसारा बघा, भरपूर असा पसारा झाला आहे. असं काही बनवल्यानंतर आहे ना भरपूरच पसारा होतो, पण काय हरकत नाही. भूक पण लागली होती तर मस्तपैकी आम्ही आहे ना गप्पा मारत आहे ना चौघांनी पण खमण खाल्ला. आता तेलाच्या बॉटल आहे त्या भरून ठेवते. एक बॉटलमध्ये ना मला शेंगदाणा तेल भरायचं आहे आणि दोन्हींमध्ये ना जे मी वापरते डेली यूजला ते. तर मी तेल आहे ना जेव्हा कधी आणते ना तर जेव्हा कधी तेल संपलं ना का वेगवेगळे प्रकारचे तेल आणायचं, एकच तेल कायमस्वरूपी खायचं नाही. मस्त म्हणजे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार खमण झाला होता. तर छानपैकी आम्ही सर्वांनी खमण वगैरे खाल्ला. किचनवर भांड्यांचा थोडासा पसारा आहे तर ते आता आवरते. साडेआठ वाजले, भाची आली होती, जरा तिला खेळवत बसले. मग असंच होते, जरा उशीरच होतो कामाला. आणि आज हे आणि आधी हे दोघं जण आहे ना, जगदंबा मातेचं मंदिर आहे आमच्या इथे, तर आज वर्धापन दिन आहे. जगदंबा मातेची स्थापना झाली होती आणि मंदिर बांधलं होतं आजच्या दिवसाला. तर आज तिथं भंडारा आहे, तर तिथं जेवण आहे. तर हां, हे गेले जेवण करायला तिकडे भंडाऱ्याचं. तर घरात आता मी एकटीच आहे. आता फक्त खमण खाल्लाय तर खरं भूक पण नाही. सकाळी मटकीची उसळ बनवेल होती, ती थोडीशी आहे आणि एक दोन पोळ्या आहे, तर त्याच्यामध्ये माझं काम होणार आहे. आता काहीच करणार नाही. किचनवरचे सर्व काही भांडे घासून घेते. दोन पाट्या भांडे भरेले, हे भांडे लावायचे आहेत. किचनवर थोडे भांडे आहेत, ते भांडे ते लावून देते. किचनवरचं आवरून घेते आणि बाहेरचं धुवून काढायचं. घराच्या आजूबाजूला आहे ना खूप धूळ झाली आहे, तर ते स्वच्छ मस्तपैकी धुवून काढते. तर लावली होती बोर, पण व्होल्टेज नसल्यामुळे ना बोर पण चालू झाली नाही. तर एवढं काम आवरुस्तोय ना तोपर्यंत व्होल्टेज पण येईल. तर चला, कपड्यांच्या घड्या पण घालायच्या आहेत आणि थोडेसे कपडे ना मी बागते तर त्यांनी ते काढून ठेवले, तर ते कपडे ना दुसऱ्या कप्प्यात ठेवायला लागतील. एक व्हिडिओ अपलोड केला आहे तर तो पण तुम्हाला आला आहे, तर तो व्हिडिओ पण नक्कीच बघा. तर चला आता घेते आवरून. रात्रीचे नऊ वाजले. इथं माझं सर्व काही किचन एकदम मस्त आवरून झालं आहे. अजून माझं जेवण बाकी आहे. तर आता एकच ताट निघेल माझ्या जेवणाचं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तेलाच्या बॉटल पण भरून ठेवल्या आहे, तेल भरलं आहे त्याच्यामध्ये, आत्ताच भरलं. आणि आत्ता हा बाऊल बघा माझ्याकडे आहे, खूप मस्त आणि हेवी बाऊल आहे, तर कधी कधी वापरते. आपल्या लेडीजचं असंच असतंय, जे काय असेल ना त्याच्यामध्येच आपण भागवून घेऊ शकतो. आता एकटीचे जेवायला, त्याच्यामुळे स्वयंपाक गरम करते आणि एकच ताट निघेल, त्याचं काही नाही आहे, तेवढंच घासायला लागेल. तर बाहेरचं पण धुवून काढायचं आहे. आज बेडवरचं बेडशीट चेंज केलं आहे, तर कपडे बाहेरून काढले, त्यांच्या पण घड्या घालायच्या आहे. ते बघा बेडवरच ठेवले.
मस्त बाहेर थंडगार हवा सुटली आहे. हे बघा, सकाळीच पाईप बाहेर काढून ठेवला होता घराच्या आजूबाजूचं धुवायला, तर आता मस्त स्वच्छ वरतून धुते यायचं आणि सगळं काही घराच्या आजूबाजूचं धुवून काढते. बघा हवा किती छान सुटली आहे. इकडची पण बाजू धुवायची आहे, सर्व इथून तिथून धुवायची. लगेच गार्डनमधल्या झाडांना पण पाणी घालून देणार. आधीने हे जेवण करायला गेले तर मग म्हटलं ते येऊपर्यंत आहे ना माझं घराच्या आजूबाजूचं सर्व काही धुवून येईल. तर किचनच्या दाराला आहे ना मी लॉक लावून घेतलं आहे. बाहेर कसं मला पुढच्या दाराचं धुवायचं आहे, मागच्या बाजूचं धुवायचं आहे, मग इकडचं तिकडचं धुता धुता मग म्हटलं नको नुसतीच दाराला कडी लावून घ्यायची, घरामध्ये एकटीच आहे. तर मग लॉक लावून घेतलं आहे आणि फोन पण बाहेरच आहे, फोन तर काही कॅमेरा चालूच आहे. तर मग आता नाही तर सर्व काही घराच्या आजूबाजूचं धुवून घेते. कसं दोन दारं असल्यामुळे ना मग मागच्या दाराला गेले तर पुढचं उघडं राहतं, पुढच्या दाराला गेले तर मागचं उघडं राहतं, तर असं नको व्हायला. रात्रीची वेळ आहे तर मग म्हटलं चला आता आहे ना छानपैकी सगळं घराच्या आजूबाजूचं धुवून घेऊन बघा कशी माती निघते, भरपूर अशी धूळ येते, दिवसभर हवा वगैरे सुटते आणि मग त्याच्यामुळे ना भरपूरच घराच्या आजूबाजूला धूळ येते आणि तीच फरचीवरची धूळ आहे ना मग घरामध्ये जाते, खिडक्या वगैरे उघड्या असल्यानंतर. तर ह्या टायमाला आहे ना धुवायला खरंच खूप छान वाटलं. आणि उन्हा दुपारच्या वेळेस आहे ना भरपूर असं ऊन असतंय, तर त्याच्यामुळं मग आत्ता धुतलं तर वरतून धुवत आले, जिना वगैरे सर्व काही धुवून काढलं आणि आज एकटीनेच धुतलं, पाईप मीच पकडला आहे आणि धुते पण मीच. तर थोडीशी ना निरमा पावडर टाकली, व्हील पावडर, आणि त्याच्याने ना छान असं चोळून घेते खराट्याने. म्हणजे काय होतं, जे काही फरचीवर डाग वगैरे असतात ना ते सर्व काही निघून जातात. तर मी असंच धुते, म्हणजे ह्याच पद्धतीने निरमा वगैरे टाकते आणि मग व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आणि मग फक्त पाणी मारायचं काम करते. तर छानपैकी निघलं. बा बाहेरच्या झाडांना पण अजून पाणी घालायचं आहे, तर ते ना आता उद्याच घालतील, हे घालतील सकाळच्या वेळेस झाडांना पाणी. तर हे येऊपर्यंत ना माझं मस्तपैकी धुवून झालं.
हे आता येतील तर यांना आहे ना मी फोन करून सांगितलं, हे येताना पुढच्याच दाराने येतील. तर मग म्हटलं चप्पल आहे ना डायरेक्ट हातात उचलून आणून ठेवा, नाही तर काय होईल, मी धुतलेलं आहे ना ते चप्पलने पुन्हा खराब व्हायचं, तर अशी काळजी घ्यायला लागते. पावणे दहा वाजले, घराच्या आजूबाजूचं सर्व काही धुतलंय, गार्डनची बाजू धुवायची राहिली आणि जी किचनची गार्डनची खिडकी आहे ना तिकडची बाजू एक धुवायची राहिली, पण लाईट गेली त्याच्यामुळं बोर बंद केली, नाहीतर आता आहे ना ते पण धुवून काढलं असतं. आली लाईट तर धुणारच आहे. पावणे दहा वाजले तर आता जेवण करते. आणि आधी गेट का नाही बंद केला? हे बघा कसं धुतल्यानंतर छान आणि मस्त वाटतंय. तर सर्व काही धु सर्व काही धुवून काढलं, झाडांवरती पण जरा पाणी टाकलं, वरच्या झाडांवरती पण पाणी टाकलं. घड्याळ चालू करून दे आणि दरवाजा बंद कर. तर चला आता आहे ना मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.